मित्रांनो, जो डर गया वो मर गया. हा, आता आपण आहे ना एकदम बिंदास कॉन्फिडंट नाही ना एकदम व्हिडिओ बनायला लागलो. पण तुम्हाला सांगतो मी मित्र, ही डेअरिंग कशासाठी माहितीये का? कारण काय माहितीये का, एका व्यक्तीला विचारलं, हा तो त्याला म्हणलं तू कोण्या गावचा आहे, ओके. मित्र तो जा तो जरा गावाचं नाव सांगायला डचका लागला, म्हणजे घाबरा लागला तो. म्हणजे खेड्या त्याला वाटलं मी सांगन मी आहे फलाण्या गावाचा, तर येऊ म्हणशील तू गावाचा आहे, खेड्या गावाचा आहे काय करून. आणि खेडेगाव म्हणलं कधी तर म्हणजे जसं खेडं म्हणले की येडं असं त्याला वाटायचं. त्याच्या मनातलं एक भ्रम होतं. मी त्याला सांगितलं, येड्या खेडं म्हणलं ना, गाव म्हणलं तर प्रथम सांगायचं. तू सिटीत का राय ना असा ना, कोण्या जाय तू, मुंबईला जाय, दिल्लीला जाय, पुण्याला जाय, कोण्या शहरात राह तू, परंतु तुला कोणी विचारलं तू कुठला, तर त्या गावाचं नाव सांगायचं. कारण तो प्रत्येकाचा गावाचा जन्म झालेला आहे मित्र. असा कोणता तुरम खाना त्याचा सिटीत जन्म, पहिला तिची पैदास गावाकडची आहे, नंतर तो सिटीतला आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं खेड आणि येड हे बिलकुल नाही. आजकाल मित्र हो खेड सगळ्यात हुशार झालेलं आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, तुम्हाला तो युट्यूब सांगा कुठं कुठं नाही, आणि सगळ्या याच्यावरती ना खेड्यावाल्यांना म्हणजे तैलका करणं लावलेलं आहे, आहे की नाही? पहा ना तुम्ही कुठं पण आहे की नाही, खेड्यापाड्याचेच हुशार आहे की नाही? हा, त्याच्यात धिंगाणा चालू नुसतं पुरा सोशल मीडियावरती. आणि तू काय लाजू राहिला, तू खेड्याचं तू म्हणजे खेड्याचं नाव सांग, म्हणजे तुझ्या गावाचं नाव विचारलं का तिथं लाजा लागला. अरे लाज तो काय, तू येड्या बिंदास सांग तो फलाना फलाना मी अमक्या अमक्या गावचा आहे म्हणून, एवढा काय घाबरायचं. आता आपण मी मी सुद्धा आहे ना शेतीत राहतो, पण मी गावाकडचा आहे. मी किती वेळेस तुम्हाला सांगतो, मी किती बाजारातले व्हिडिओ काढलेले, पण त्याच्यामध्ये काय होतं, आमच्या गावचा बाजार आहे. हा आला की का आता सिटीत आहे, पण आमच्या गावचा बाजार आहे म्हणत राहतो का नाही आपण? लाजत नाही. अरे गाव म्हणजे काय, गाव सांगायचं कॉन्फिडंट सांगायचं. आपल्या मायबापाचा जन्म झालेला आहे गावामध्ये, मग तुम्ही काहून लाजता झाल्या हो? बिंदास बोलायचं एकदम. बाबा आता मी डेअरिंग पा, मग डेअरिंग पा कशी वाढ राहिले आता. बाबा आता बोलता आता बोलता बोलता माय म्हणजे कॉन्फिडंट आला. आता मी म्हणलं आता जरा डेअरिंग वाढे आपल्या. आता मी रोडावर येऊ राहिलो, पण मी गाडू गाडीच्या आडून होतो, पण मी आलो आता जरा म्हणजे असते ना का स्वतःच्या शरीरामध्ये काय ऊर्जा पाय पायदा होऊन जाशी बोलता बोलताच, म्हणजे असं तसे आपलं मला अशी ऊर्जा पायदा झाली. आता मी पाहतो की अशी छडी पा अशी यांच्या भर रोडावर आता धिंगाणा चालू आहे माझं. हे पब्लिक येते जाती, पण आपण कच खात नाही. हा, आपल्याला पब्लिकशी काय घेणं देणं नाही, आपल्याला स्वतःच्या कामाशी घेणं देणं नाही. माझं काम जे मी करन ते तुम्हाला आवडन, आणि मग आवडल्यानंतर मी पुढे जाईन. तुमच्या सारख्याचा साथ असला का तिथं मग कशाला घाबरायचं. जय भीम, जय भीम. हे आहे का धिंगाणाच राहतो नुसतं. या बा केवढ्याला उंच उंच बिल्डिंग इकडं आहे का दिसते तुम्हाला? मग भर रोडावर धिंगाणा चालू आहे बंद होता. म्हणजे इथं गेला तर म्हणजे डेअरिंग, आणि हीच परीक्षा राहते आपली. काय म्हणता माऊली? जय भीम, जय भीम. या बाई आपले सेक्युरिटी गार्ड मित्र बसलेले कुठे दिसते तुम्हाला?
हा, या आता धिंगाणा चालता आपला. अरे छेडे आले आपल्याकडे आता, छेडे आले आता, आपण लाजत नाही, बिंदास भर रोडावर असतो आता. या बा पब्लिक येते जाती. आणि मी सध्या थोडं तुम्हाला सांगू का कुठं आहे, कोण्या कोणत्या स्पॉटला आहे, सुतगिरणी चौकाचं स्टेडियम नाही का, स्टेडियमच्या साईडला संदीपान भुमरे त्यांचं ऑफिस आहे बा, त्याच्या साईडच्या बिल्डिंग बा मित्र, ह्या बिल्डिंग. आणि तिथून मी चालता चालता तुम्हाला आहे ना हा व्हिडिओ बनवून दाखवू राहिलो की म्हणजे माणसामध्ये डेअरिंग पाहिजे. आणि तो मनोज डे आहे ना, तो खरोखर माणसाला आहे ना एकदम म्हणजे कॉन्फिडन्स देत राहतो हा मित्र, सतत सांगत राहतो, लोकांचा विचार नाही करायचा, स्वतःचा विचार करायचा. लोकांना आपलं काय म्हणजे लोकांचा विचार करून आपलं काय होणार नाही, आहे की नाही. जे काय ते आपण आपला विचार करून होऊ शकतोय मित्र. त्याच्यामुळे बिंदास एकदम व्हिडिओ बनवायचे आणि टाकत राहायचे युट्यूब वरती, फेमस होत राहायचं. मायला जे होईल ते होईल, टेन्शन घ्यायचं नाही. मनोज डेच्या गोष्टी आपल्याला आवडतात, तो बिचारा आहे मनाभावातून सांगत राहतो, त्याच्या जीवनातलं सांगितलेलं आहे त्यानं, त्यानं पहिले व्हिडिओ कसे बनवले, काय बनवले. त्याच्यामुळे मी बी आता त्याच्यापासून जरा प्रेरित झालेलो आहे. त्याच्यामुळे आपल्यामध्ये बी कॉन्फिडन्स आलेला आहे. या बा छडी म्हणला, छडी असली का तिथे यार खरंच डेअरिंग येते राव मित्र. मला लोक पाहत असतील आता बरंच काही लांबून जवळून, हा बंधू, पण आपण काय कच खायला नाही आहे की नाही, काय घाबरत तरी दाखवायचं आपल्या पब्लिकला. या बा जनता कशी जाती येती, हसते खेळते, गाड्या मोटरा या धिंगाणा वा भर रोडावरती आहे की नाही. पाहू द्या एकदा, असू द्या, जे कोणी पाहत असेल पाहू द्या, पाहणाराला त्याची काळजी नाही करायची. बनवत राहायचं ब्लॉग व्हिडिओ काय आहे, आपली तर सुरुवातच आहे अजूनही. हो द्या बिंदास, जे होईन ते होईन. तुम्हाला आता संदीपान भुमरे यांचं ऑफिस दाखवतो. मी चालत चालत ते लोक आलोय, माझी गाडी तिकडे माग आहे. <clears throat> पण मी आलं चला आता डेअरिंग करून पाहू म्हणलं आपण रोडवरती कसं काय व्हिडिओ जमतो की नाही आपल्याला, आहे ना. लोक लय बनवतात आता गाड्या मोटरा, हा बन गाड्या मोटरा चालू आहे बा. हे इथं भुमरे साहेबांचं ऑफिस आहे बा, तेच तर तुम्हाला माझ्या माग ते लाल अक्षरात. आणि इथलं मी चालत चालत आलो का चालू अजून तुम्हाला स्टेडियम दाखवू का जरा सगळी करता आमची करता क्रीडा संकुल. का म्हणतो का म्हणता, काय नाही चाललं आपल्या युट्यूब वरती व्हिडिओ बनवला.
काय म्हणतो साहेब?
तुमची ड्युटी संपली नाही का अजून?
नाही सर, आता संपत साहेबांचा ऑफिसचा कचरा घ्यायला आलो.
संपन का? अच्छा बा, संदीपान साबळे साहेब का आपले?
Yes sir, yes sir, yes sir.
बरं बरं, शेवटचा डाव आहे म्हणजे आता.
हो, लास्ट लास्ट आहे.
चालन, काय हरकत नाही बंधू, घ्या करा duty, आम्ही आमची ड्युटी करतो या बा.
हो चालेल, okay okay sir, okay. हो चालेल sir, all the best, all the best.
<laughs> All the best बंधू.
Okay.
चालेल चला मित्र, या बाई आपली सेक्युरिटी काय का कुठे दिसते का? जय भीम, जय भीम. काय चाललं, मजेत आहे का?
काय नाही, म्हणजे एकदम. हो
चालू आहे ड्युटी?
हो, चालू आहे.
हे आमचं ड्युटी चालू आहे म्हणलं, चला काहीतरी नवीन बनवा म्हणलं आपल्या जनतेला, आहे की नाही?
हा मग बरं आहे.
हा कस काय, बरं आहे ना?
एकदम मस्त. हो हो, आताच जेवण झालं.
जेवण जेवण झालं? बर बर बर, येतो जरा पाय मोकळा करून.
हो, या या हो.
आपल्या पब्लिकलाही करता आपलं स्टेडियम दाखवतो ना, सुतगिरणी चौकाच्या सरळ इकडच्या बाजूचं क्रीडा संकुल म्हणून. हा लय मोठं स्टेडियम आहे मित्र आपल्या इथं. तुम्हाला एखाद्या दिवस आतमध्ये जाऊन मी व्हिडिओ बनवन आणि मग तिथला व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवन आमच्या इकडचं स्टेडियम किती भारी आहे, कसं आहे.
आता इकडं आहे पाहिजे, भीत लागली पा त्याची. आता हे चित्र दिसू राहिले भीतीवरती तुम्हाला, दिसते का चित्र? आहे का? हा, ते बा अरे चित्र ही भीत लागली पा. आता इथे गेट आला पा, तुम्हाला या कॅमेरा दाखवतो. हा बा, एवढा मोठा भारी गेट आहे बा. ए बा स्टेडियम चांगलंच पाय पाय चालत चालत आलं. जय भीम, जय भीम. हे पाहिजे रे, एक आपले बंधू आहे ना, इथे थोडस बूट पॉलिशचं काम करतात. सावलीला थांबले, आता ऊन खूप जास्त येतं. आणि या पा, हे पा आपले स्टेडियम आणि स्टेडियमचा मेन गेट म्हणतात मित्र याला. दिसला, इथून त्या तिथून प्रवेश करायचा आणि इकडून बाहेर निघायचं. अशी एंट्री अशी बा. ए बा कसा खतरनाक आहे. आतमध्ये लय भयानक आहे, लय सुंदर आहे. एखाद्या दिवस मी आता दुसरा ब्लॉग बनवन ना, तर त्या टायमाला तुम्हाला आतला सीन दाखवन. आता सध्या बाहेरून बाहेरून पाहून घ्या. आता मला लय भूक लागली, कारण टाइम जरा जास्त झालाय ना, आणि आपली बी जरा व्हिडिओ बी जरा जरा भक्कम लंबा झालाय वाटतं. त्याच्यामुळे आजच्या पुरतं एवढंच स्टेडियम पर्यंत. बाकी मग आतमधला दुसरा नेक्स्ट व्हिडिओ आतमधला बनवून बस तुमच्यासाठी खास. त्याच्यामुळे आता तुम्हाला व्हिडिओ आवड असेल तुमच्या बंधूला सपोर्ट करा. हा बंधू, हे बा आपले मित्र हात दाखवत चालले आहे का, आपले लय फॅन आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला आवड असेल तर तुमच्या मित्र तुमच्या बंधूच्या चॅनलला लाईक, सबस्क्रायबर काय म्हणते त्याला फॉलो करा आणि तुमच्या बंधूला सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा मामाश्री, चला बाय मग आता.